तर नमस्कार मित्रांनो, तर मी अमर मटकर पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं माझ्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आता आहे संध्याकाळचं वातावरण आणि तुम्ही पाहू शकता मी आलोय अं, दादर शिवाजी पार्क इथे खेळण्यासाठी आणि ही इकडे आहे आपली संपूर्ण टीम आहे. तर अं, मित्रांनो, आज आहे ना गेल्या वर्षी एकही फायनलला आम्ही गेलो नव्हतो, नेहमी सेमीफायनलला सेमीफायनल खेळायचो फक्त. तर मित्रांनो, यंदा आहे ना म्हणजे आम्ही टीम पण लॉट पण नाही टाकला होता, तर आज अचानक आलो आम्ही आणि आज टीम लॉट टाकला आम्ही. तर मित्रांनो, आज आहे ना फायनलला आम्ही पोहोचलोय. तर इकडे पाहू शकता आपली ही पूर्ण टीम आहे. तर मित्रांनो, एवढी खुशी होती ना काय सांगू तुम्हाला, गेल्या वर्षी सतत पूर्ण टुर्नामेंट आहे ना सेमीफायनलला हरत होतो. तर मित्रांनो, आत्ता आमची फायनल आहे, तर फायनलसाठी आता आम्ही सज्ज झालोय. तर चला, आपल्या पहिली बॅटिंग आहे, तर चला.
चला बघू. हा
हे बघा आपली पोरं बघा एकदम
बॅट्समन बॅट्समन उसके उसके
भाई पाहिजे
जीवाचा आमचा संतोष मामा.
बघ, चला दाखव भाई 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 मेन मेन आपला भाई स्वप्न पूर्ण केलं.
हा भाई, ना आमची मॅच ना आमचं स्वप्न पूर्ण करून दिला.
परी भाई परी. तर माझी भाजीचा पण फोन आला होता, बोलली मामा मला ट्रॉफी पाहिजे. तर भाजीचं पण स्वप्न आज पूर्ण होणार आहे मित्रांनो.
भाई सुनील सुनील काय सांगतात?
आणि हे बघा भाऊजी,
खुश आहे भाई. किती वर्ष आपण किती एका वर्षाचा वनवास ना आपल्यावर, एक वर्ष एक वर्षासाठी आणि तो आज स्वप्न आमचं पूर्ण झालं.
भाई पूर्ण एक वर्ष एक वर्ष वेट केली ट्रॉफीसाठी, एक वर्ष. काय सांगू तुम्हाला. हे बघा आपला चंदन भाई,
हा, आले.
अरे आपला आपला ट्रॉफी दिलाय अरे हाय.
हा, आवडा. ये आमचा संतोष मामा जीव शिवाचा. तर दाख हा कॅप्टन
कॅप्टन कॅप्टन आमचं कॅप्टन बघा इकडे. तर कॅप्टन सुद्धा खुश आहे.
पहिल्या वर्षाची पहिले
मला वाटतं आनंद अश्रू येत आहे डोळ्यामध्ये.
नाही नाही आनंद असो अजून नाही अजून नाही अजून नाही हा
आणि व्हाईस कॅप्टन इकडे आहे, व्हाईस कॅप्टन इकडे. आणि आमचा मेन प्लेअर आहे ना आमचा दादा, काही कारणास्तव तो गेलाय. एक सिरीज फक्त खेळला, एक टुर्नामेंट खेळला आणि तो गेला. त्याला पण आम्ही आता मिस करतोय. तर शेवटचा सामना आहे, तर मित्रांनो बघा आता.
तिकडे चालू आहे आमचा सामना. पैसा आलं भाई, पैसा आलं, पैसा आलं भाई. मोबाईल जायचा सपोर्ट आहे.
तर मित्रांनो आपला सपोर्ट होतो बघा, प्रसाद दादा आहे, प्रणय आहे.
दोन ओव्हरची मॅच आहे फक्त. बघू शकता संध्याकाळचं वातावरण बघू शकता तुम्ही दादरचं.
ये परत
विकेट पहिली पडली. आता गेलाय अमर बॅटिंगला, बघू शकता.
हो, कॅच बघ. हा हा, शाबास शाबास, बरोबर आहे, बरोबर आहे.
दोन ओव्हरला आहे, दोन ओव्हरला काय दोन बावन्न बावन्न
दोन ओव्हरला वन बाउन्स करणार आहे.
वाईटच आहे ना डायरेक्ट.
आणि डोक्याच्या वर
देणार नाही, वाईट देणार नाही.
हे स्कोर मोजे.
शाबास रे. बॉल का लक्ष ठेव. चल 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 चल, लक्ष ठेव बॉल.
बॅटिंग आहे, बॅटिंग.
ए रोशन, ए दोन गेम आरामात घेऊन तरी. ए, सोड, ए, सोड.
खाली कोण नाही बघ, खाली. वाईट रे. वाईट नाही का भाई?
नाही का?
लोड नका घेऊ, जसा गेम होता तसाच ठेवा.
आणि जास्त म्हणजे ओव्हर स्मार्ट मध्ये नका जाऊ, गेम कोणी पण जिंकू शकतो.
ओव्हर हा डिपेंडेबल नाही आहे स्कोर, लक्षात ठेवा. फक्त दोन ओव्हर टाकायचे तुम्हाला दोघांना, लक्षात ठेवा, समजलं? प्रत्येकाने स्कोर बघा, माझ्याकडे बघा आणि बॉलरकडे बघा, कुठे बॉल जातोय तो.
तर रन देऊ नका.
श्री दुर्गादेवी माते की जय. गणपती बाप्पा मोरया.
हा राज बोल. काय काय काय
मित्रांनो, आपण यावर्षी पहिलीच फायनल आणि पहिलीच टुर्नामेंटची पहिलीच फायनल मारली आहे आणि पाहू शकता आपल्या पोरांचा जल्लोष पाहू शकता. बघा, हा बघा, हे बघा इकडं कॅप्टन.
बोल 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 दोन मिनिटं.
Thank you boy.
खरंच आहे ना, एक वर्ष वाट करायला लागली.
एक हा बरोबर बरोबर आहे. आणि याही वर्षी तुझ्यावर तुझा विश्वास ठेवलेला होता.
पूर्ण वर्ष आमचा
मी सॅल्यूट करायला लागेल, कारण कसं आहे, अं, भरपूर वाट आणि अं, भरपूर त्याच्याकडे
हा, आम्ही या क्षणाची वाट बघत होतो तुझ्यासाठी. आम्हाला पण कॅप्टन बद्दल बोलायचं आहे, आम्हाला पण खूप बोलायचं आहे.
अक्षरशः मला वाटतं मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मला वाटतं मी दहा वेळा सांगितलं असेल, मी कॅप्टनशिप सोडतोय, कॅप्टनशिप सोडतोय, तरी पण तुम्हाला लोकांचा विश्वास होता नाही कुठे तू कॅप्टनशिप कर, आपण कदाचित जिंकू.
हा नाही, भरपूर
पण त्या अगोदर कष्टाचा चीज आपण आज केलेला आहे आणि पहिला नंबर आपण मारलेला आहे.
आधारस्तंभ, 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 आधारस्तंभ,
आधारस्तंभ.
कोच कोच कोच.
हा आधारस्तंभचा इंटरव्ह्यू.
काय नाही, आपण मला एकच अं, समजायला भेटलं, आपण वाडी जाऊ एकत्र येऊ ना, जेव्हा आपण एक करू,
काय सांगताल दोन?
एक एक.
एकीचं बळ जे आहे ते आता दिसण्यात आलं आपल्याकडे. ठीक आहे.
वेल.
व्हाईस कप्तान, व्हाईस कप्तान.
खरंच खूप एवढा आनंद झालाय ना मला. गेल्या वर्षी एक एकही ट्रॉफी नव्हती, आज फर्स्ट टाइम टाकलेली एंट्री आणि फर्स्ट टाइम फर्स्ट नंबर मारलेला आहे आणि अचानक एंट्री, अचानक
आणि अचानक अचानक एंट्री.
भयानक ट्रॉफी, अचानक एंट्री.
घुसलेला आहे.
भाई आजचा बेस्ट बॅट्समन भाई तुला कसं वाटतं भाई?
बॅट्समन ह्याच आहे भाई. भाई कशी बॅटिंग बिटिंग?
मस्त वाटतंय, सर्वांनी मेहनत घेतली यासाठी.
आणि भाई आजची आजची भाई फुल.
आणि इकडे आमचा तू बोल.
दिवला का दिवा.
आज खूप आनंद झालाय. म्हणजे आमचा गेल्या वर्षीचा जो सीझन होता तो पूर्ण म्हणजे पूर्ण फ्लॉप गेला पूर्ण.
हा
आम्हाला पण स्वतःला वाईट वाटलं की आमचा पूर्ण सीझन वाईट, पण यावर्षी आम्ही करून दाखवला आणि अचानक भयानक एंट्री करून आम्ही नंबर मारला, तर मला खूप आनंद झाला.
हा प्रसाद.
बोल.
सपोर्ट सिस्टम आमचे, सपोर्ट सिस्टम आहे प्रसाद दादा.
बोल. सर्व गावामध्ये जे जेवढे काय क्रिकेटचे खेळ खेळ ते सर्व सर्व आपल्याला सपोर्ट, प्रोत्साहन, पाठिंबा यांच्यामुळे
क्रिकेटर आहे सगळ्यांना प्रोत्साहन आणि पाठिंबा
Congratulation team Sadewadi.
आम्हाला असं हे येतं.
ती टीम कोणाची पण असू दे, पण पाठिंबा असणारच.
उत्स्फूर्त.
हा पाठिंबा असतोच असतो.
हा, धन्यवाद.
ऑल the best future.
भाई ट्रॉफी बघ भाई, हे स्वप्न होतं, मला हे स्वप्न होतं आपलं
भाई भाई भाई
राहुलला फोन कर ना.
नव्हतं भाई.
भैया तुम्हाला स्वप्न दाखवतो आमचे, हे बघा
ये, प्रथम प्रथम हे स्वप्न होतं भाई. एक वर्ष वाट बघितली याच्यासाठी, वाट बघितलं आम्ही एक वर्ष.
येतो तिथं म्हणा.
नाही, तुला इथं यायचं
हा मग.
काय काय सहन केलं आम्हाला माहिती.
हा, तू आहे कुठं पण?
हा अमर, या ट्रॉफीसाठी
भाई. याच्यासाठी लोकांचे आम्ही जाम ताने, खूप ताने ऐकले गेल्या वर्षी.
ताने ऐकले, खूप ताने ऐकले, खूप ताने.
भाई तुमची एवढी कडक टीम असून तुम्ही एक पण फायनल जिंकत नाही.
हा, मग आलो कबूतर खाण्याच्या इथं आलो लगेच.
मित्रांनो गेल्या वर्षी तब्बल सतरा अठरा तरी सेमी फायनल गेल्या, शाप हारलो आम्ही, शाप म्हणजे शाप हारलो. आणि आज मित्रांनो जिंकलो आम्ही.
आयोजित भव्यदिव्य क्रीडा स्पर्धा अगदी चांगल्या पद्धतीने पार पडली. जे संघ सहभागी झाले त्यांचं आपण पहिल्या सर्वांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. आणि या स्पर्धेच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाचा मान जातो आई जुगाई इलेव्हन सडेवाडी या संघाला, त्यांचा देखील आपण त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला शिवशाही मोंडे वरचीवाडी, यांचं देखील आपण अभिनंदन करूया. असं सहकार्य वेळोवेळी शिवाजी पालेकर यांना करा, कारण का शिवाजी पालेकरची एक मोठी टुर्नामेंट जी येते, मला वाटतं पंचवीस हजार पारितोषिक, त्याच्यामध्ये देखील तुम्ही सहभागी व्हा. आमची देखील स्पर्धा आहे आणि ज्या ज्यावेळी शिवाजी पालेकरची स्पर्धा असेल तुमचं सहकार्य असतं. आणि पुन्हा एकदा सर्वजण चांगले खेळात, शंका नाही. तुम्हाला पुढील वाटचालीस आम्हा दोघांकडून खूप साऱ्या शुभेच्छा असतील. जास्त काही घेणार नाही, आमची देखील बाजूला फायनल मॅच चालू आहे. सुरुवातीला या स्पर्धेच्या माध्यमातून सर्वात जास्त सकाळपासून त्याने डॉमिनेट केले, चांगली फलंदाजी राहिली आहे. त्या बॅटरचं नाव आहे संदेश फोंडगे, हा फलंदाज ठरला आहे. एकदा टाळ्याने स्वागत करूया.
Batting well played, well played,
भाई आपला अक्कू भाई
शिवाजी पालेकर यांच्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित केले जाते.
best batsman भाई.
भाई बेस्ट बॅट्समॅन, कॉंग्रॅच्युलेशन भाई.
अजून काय पाहिजे का? अजून काय पाहिजे का? खुश. अजून काय पाहिजे?
करा रे करा, करा रे चेष्टा, कमबॅक होईल आपला, कमबॅक झाला भाई.
जीव लगी जीवाचा कमबॅक असणार भाई.
त्याच्यानंतर या बेस्ट बॉलरचा पुरस्कार जातोय आकाशच्या नावावरती.
ओ भाई, one side one side one side. जीवलग जीवाचा मन.
ऋतिक कुठे गेला गेला
किशोरदादा खामकर यांच्या शुभ हस्ते. राजू दादा आपण
सकाळपासून नुसते गोळ्या टाकत होता, गोळ्या.
भाई आज सकाळपासूनचे काय गोळे टाकत होता, रफ्तारवर रफ्तार, रफ्तारवर रफ्तार, आणि फायनली कष्टाचं फळ भेटलंय मित्रांनो.
टाळ्या वाजव्या आकाशसाठी.
भाई
अजून काय पाहिजे क्रिकेटरला? अजून एक काय पाहिजे? हे स्वप्न असतं भाई, वर्षाचं पहिलं स्वप्न आहे.
हा भाई, थोडी स्माइल बघा भाई, भाई स्माइल बघा भाई. भाई कसं वाटतंय, कसं वाटतंय, कसं वाटतंय ए भाई, कसं वाटतंय भाई, कसं वाटतंय
भाई कसं
एकदम एकदम फिलिंग जबरदस्त आले एकदम.
हा भाई दिसतंय
काय दिसतंय राव वर्ष.
मस्त सुरुवात सुरुवात झाली.
अजून एक पाय काय पाहिजे क्रिकेटरला?
किस घे, किस घे, किस किस.
काय पाहिजे अजून एक? हा,
शिवाजी पालेकर जॉईंट होती.
हे सेकंड नंबर वाले आणि द्वितीय क्रमांक पटकवला इथे
त्यानंतर आई जुगाई देवी, चांगली कामगिरी राहिली. तुम्हाला देखील खूप सारे या हंगामासाठी शुभेच्छा असतील. कॅप्टन आपण जॉईन होत.
एका क्रिकेटरला अजून काय पाहिजे भाई? ए भाई जावा जा ना.
ए प्रसाद या ना,
टोपरा वाकडा कसा आला?
वरता वरता वरता
नाही नाही, व्हिडिओ करतोय.
हा कर हा बोल.
चांगल्यामध्ये भाई जाम खुश आहेत आज, भाई जाम खुश आहेत.
या आमच्या डॅड, या आमचा या आमचा हत्यार आहे,
पहिली ट्रॉफी आहे भाई.
भाई हे दाखव, या वर्षीची पहिली दाखव
या हत्यारे ना आम्हाला जाम दिलंय
भाई या वर्षी पहिली ट्रॉफी जिंकली भाई.
इकडे. या वर्षीची यांनी पहिली ट्रॉफी जिंकवली दिली मला.
भाई. आपल्या हत्यार आहे, हत्यार दोन.
साधं काम आहे का भाई?
सात वाजले, सात.
तर मित्रांनो बघा आता वाजले सात आणि या वर्षीची पहिलीच फायनल जुगाई इलेव्हन वेळ सडेवाडी या संघाने आज मारलेली आहे. तर मित्रांनो ही आहे आमच्या कष्टाचं फळ आहे. सकाळपासून सकाळपासून ते आता संध्याकाळपर्यंत ते कष्टाचं फळ आहे बघा इकडे. आणि आपला भाई थोडा मिस होता, काही कारणास्तव बाहेर गेला होता, पण तो आता आला
मीटिंग होती, मीटिंग.
फायनली मारली ना ट्रॉफी.
आणि फायनली मारलेली. तर मित्रांनो हा छोटासा ब्लॉग मी छोटासा ब्लॉग
पैसा आलं.
पैसा आले रे,
मी केलाय. तर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या टीमला असाच सपोर्ट तुमचा सर्वांचा असू द्या. आणि पुढील वाटचा वाटचालीसाठी जुगाई इलेव्हन वेल सडेवाडी या संघाला माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
मी घेऊन जातो घरी, इकडेच पळतो.
धन्यवाद मित्रांनो, आज खूप म्हणजे खूप आनंद झाला.
जिंकलेले रे.